काय झालं हो? गाडीला काय झालंय?
काय झालं म्हणजे, अहो काय सांगायचं तुम्हाला, या पुढाऱ्यांना आजकाल या कार्यकर्त्यांची आहे ना कदरच नाही राहिली.
राजकारणी मोठे झालेत.
हा, राजकारणी मोठे झाले आणि कार्यकर्ते राहिले तिथल्या तिथं लोंबकळत.
पेट्रोलला महाग केले.
पेट्रोलला महाग केले बार कार्यकर्ते. काय सांगायचं तुम्हाला.
तुम्ही कोणत्या आशेवर गेलते?
<coughs> कोणत्या आशे म्हणजे आम्हाला म्हणले 300 रुपये रोज आहे आणि बिर्याणी बिर्याणी म्हणले होते.
हा मग?
कशाचं काय, आता गेलो कळण खरं काय आहे ते.
मग त्या पुढाऱ्यांची काय आशा दाखवली?
काय आशा म्हणजे तसं आहे बरं का, साहेबांचा खास जवळचा माणूस आहे मी. अहो रोज सकाळी त्यांच्या पीएचा गुड मॉर्निंगचा मेसेज असतोय मला.
हा.
आणि माझी आत्या आहे ना आत्या, तिच्या मावशीच्या चुलत्याच्या मामाच्या नंदाचा सख्खा चुलत भाऊ येतो.
उद्या भेटायला बोलले का?
हा.
बर बर, जाऊ द्या मग.
हा सुट्टे काय तर साहेब खास माणूस आहे मी.
रॅलीत खंड पडला नाही पाहिजे.
अजिबात नाही.
जाऊ द्या.
अहो अशीच खालून पुढे जातात माणसं, काय सांगता येते. उद्या हे कडबा कापणारा बी पंतप्रधान झाला देशाचा तर.
जाऊ द्या.
हा हा, चला चला चला.